नमस्कार, माऊलीज किचनमध्ये मी मनीषा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत सिमला मिरची आणि बटाटा, सिमला मिर्च बटाटा भाजी. इथे मी मोठे 3 असे बारीक कट करून सिमला मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही 150 ग्रॅम शिमला मिरची आहे, 3च भरल्या. इथे मी टमॅटो घेतलेले आहेत 2 मीडियम आकाराचे, कांदे 3 मीडियम आकाराचे. इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. इथे मी बारीक स्वच्छ कापून बटाटा पाण्यामध्ये ठेवलेला आहे अशा प्रकारे. त्याचबरोबर मी 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, अर्धा पाव चमचा जिरं आहे, पाव चमचा राई आहे, पाव चमचा हळद आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा काश्मीरी मिर्च पावडर. आता आपण फोडणी पाहणार आहोत. इथे मी 3 चमचे पळी तेल घेतलेलं आहे. आता आपण तेल गरम झालं की राई जिरं हे आपण आता परतून घेणार आहोत. राई टाकून घेत आहे, जिरंसुद्धा आपण इथे ॲड करत आहोत. त्याचबरोबर मी इथे मगाशी हिंग सांगितली नव्हती, मी आता इथे थोडीशी हिंग घेतलेली आहे चिमूटभर. कांदा, कढीपत्ता, परतून घेणार. त्याचबरोबर आपण इथे आलं लसणाची पेस्टसुद्धा ॲड करत आहोत. आपल्याला कांद्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. हलकं आपला कांदा हलका गुलाबी झालेला आहे. त्याचबरोबर आपण आता टॅमॅटोसुद्धा इथे ॲड करणार आहोत.
तरी आपण इथे परतून घेत आहोत. आपला कांदा आणि टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे. त्याचबरोबर आता आपण हळद इथे परतून घेत आहोत. थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, तोही इथे परतून घेतलेला आहे. त्याचबरोबर आता आपण इथे लाल मिर्च पावडर ॲड करत आहोत. सगळं छानपैकी आपण तेलावरती परतून घेणार आहोत. पाहू शकता, छान कलरसुद्धा आलेला आहे. त्याचबरोबर आता आपण बटाटा ॲड करणार आहोत. बटाटासुद्धा याच्यावर परतून घेतलेला आहे. त्याचबरोबर आता आपण सिमला मिरच्यासुद्धा इथे ॲड करणार आहोत. तेही आपण इथे आता परतून घेणार आहोत. थोडंसं पाणी सोडून आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. थोडंसं पाणी आपण इथे ॲड करत आहोत. तर आपण इथे मीठ ॲड करत आहोत चवीनुसार. आता आपल्याला ही भाजी लो टू मीडियम गॅसवरती ठेवायची आहे आणि आपण ही झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूटसुद्धा ॲड करू शकतो, पण माझ्याकडे आता संपलेला आहे, त्यामुळे मी ते शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला नाही आहे. शेंगदाण्याचा कूट टाकला तर भाजी अजून छान लागते. अशा प्रकारे 15 मिनटं ही भाजी शिजवून घेणार आहे. पण मध्ये चेक करून बघूया. बटाटा पण पटकन शिजतो बारीक कापल्यामुळे. शिमला मिरची काय शिजायला वेळ लागत नाही शिमला मिरचीला, पण जर समजा खाली लागण्याचे चान्सेस आहे, कारण पण भाजीमध्ये पाणी खूप कमी टाकलेलं त्यामुळे. आता आपण परत 5 मिनटं, आता सध्या आपले 15 मिनटं झालेले नाही आहे, तरी पण 6-7 मिनटं झालेले, अजून आपण 5-7 मिनटं अजून शिजवून घेणार आहे. अशा प्रकारे वाटल्यास थोडासा गॅस फास्ट करू शकता. त्याच्यावरतीच ठेवलेलं आहे. बटाटा पटकन शिजून छान भाजी तयार होते. शिमला मिरचीला पण जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे. मस्त तेल सुटलेलं आहे भाजीला आपलं. ही भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता. बटाटाही इथे छान शिजलेला आहे. आपण याच्यावरती कोथिंबीरसुद्धा ॲड करणार आहोत. मगाशी मी ही कोथिंबीरसुद्धा सांगितलेली नव्हती, कोथिंबीर टाकत आहे. भाजी तयार झालेली आहे. आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे सिमला बटाटा आपला तयार झालेला आहे, बटाटा शिजलेला आहे. सिमला बटाटा आपली भाजी इथे तयार झालेली आहे, पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व छान छान कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.